साक्री इथं महाशिवरात्र सोहळ्याचं भक्तिमय आयोजन. साक्री इथं ब्रह्मकुमारी संस्थेचा विशेष उपक्रम. साक्री देवादिदेव भगवान शिव परमात्म्याच्या महाशिवरात्री पर्वानिमित्त साक्री सेवा केंद्रात ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं भव्य महाशिवरात्री सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. हा भक्तिमय व आध्यात्मिक कार्यक्रम रविवारी 15 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला होता. महाशिवरात्री हा भारतातील एक अत्यंत पवित्र व आध्यात्मिक महत्त्व असलेला सण असून या दिवशी संपूर्ण देशात भक्तिभावानं शिवपूजन केलं जातं. देवांचा देव महादेव मानवजातीला दुःख, अशांती व अज्ञानातून मुक्त करण्यासाठी ज्ञानाचा प्रकाश देऊन अवतरतो, अशी आध्यात्मिक भावना या पर्वाशी जोडली आहे. या पवित्र दिनाचा औचित्य साधून ब्रह्मकुमारी संस्थेच्या वतीनं शिवज्ञान जागृती, आध्यात्मिक संदेश प्रसार, ध्यान साधना व भक्तिमय वातावरणात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्याद्वारे नागरिकांना आध्यात्मिक प्रेरणा मिळावी, जीवनात सकारात्मक परिवर्तन घडावं व शांतता, सद्भावना, मूल्यनिष्ठ जीवनाचा संदेश समाजात रुजावा हा मुख्य उद्देश आहे. महाशिवरात्री सोहळ्यासाठी शहरातील तसेच परिसरातील भाविक नागरिक व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्रह्माकुमारी संस्थेच्या वतीने सर्व नागरिकांना या सोहळ्यात सहभागी होण्याचं आवाहन ब्रह्मकुमारी शीला दिदी यांनी केलं होतं. हा कार्यक्रम प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय साक्री इथं आयोजित करण्यात आला होता. भक्ती, श्रद्धा व आध्यात्मिक ऊर्जा यांचा अद्भुत संगम अनुभवण्याची संधी. शहरातून भव्य शिवलिंगाची शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी साक्री व तालुक्यातील गीता पाठ शाळेतील भाऊ, बहिणी व माता सहभागी झाले. त्यानंतर साक्री शहरातील प्रजापिता ब्रह्मकुमारी सेंटर येथे तालुक्याच्या आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या हस्ते ध्वजारोहण व महादेवाच्या पिंडीचं पूजा अर्चा करण्यात आली. याप्रसंगी साक्री शहराच्या नगराध्यक्षा सौ उषाताई पवार, सौ रेखाताई आबाजी सोनवणे नगरसेवक, श्री आबा सोनवणे, श्री विजय भोसले सर, श्री दीपक वाघ नगरसेवक आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी गौतमभाई चिचपाडा यांनी सूत्रसंचालन केलं. याप्रसंगी BK Sunanda दिदी, गीता बहन, प्रतिभा बहन, सीमा बहन, सुनीता बहन, रोशनी बहन, मंगल बहन, मनीषा बहन, प्रतीक्षा बहन आदी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.